केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवी जय देवी जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देवी जय देवी. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाच्य सुखकारी शतकोटी ते बीजे वाचे विचारी रघुपती रामदास अंतरी. जय देवी जय देवी जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देवी जय देवी. दुर्गे संसारी अनाथ नामे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी संजीवनी. जय देवी जय देवी. सारी शब्दे परंतु न बोले काही साई वाचता पडलो केवाई हेतु भक्ता लागे पावक लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न होती निराशा द्वेषापासून तोडी तोडी गोपाशा अंबे तुझ वाचून भरपूर विनाशा तल्लीन झाला परब्रह्म लेशा. जय देवी जय देवी जय ईश्वर तारक संजीवनी. जय देवी जय देवी. विटेवरी उभा वामांगी रुक्माई दिव्य शोभा भेटी ब्रह्मा आले गा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पादे शिवलगा. जय देव जय देव. माळा गळा ठेवून कंठी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव.
And today I am going to speak few words on Savitribai Phule. Savitribai Phule was India's first female teacher and a, and a social re- reformer. She was born on third January eighteen thirty-one in the village of in the village of Na- Naigaon, Naigaon in Satara district of Maharashtra. Uh, Savitribai eighteen forty-eight at Bhidewada, Pune. She opposed she opposed social evils like sati, child child marriage and Keshavan Keshavan Kesh Kesh Keshwapant. Unfortunately, unfortunately, Savitribai Phule.
म्हणजे आता शंकर माझ्या बाजूलाच आहे, पार्वती कुठे आहे ते बघा आता. धन्यवाद श्लोक, खरोखर त्याने चांगल्या पद्धतीने आपले वेशभूषा सादर केलेली आहे. पुन्हा एकदा त्याला स्वागतासाठी धन्यवाद.
ए थांब, ए थांब. गणपती बाप्पा.
पुढील
जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणत्या गुण.
संतोष, आता दोन मिनिटं मागव फक्त. त्यांचे युट्यूबवरच चाललंय ना.
लक्ष ठेवणारे जिजामाता जिजामाताचा जन्म सिंदखेडवर झालाय. तिच्या वडिलांचे नाव आहे लखुजी जाधव.
आणि इंट्रोडक्शन तिने दिलेले आहे. जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत करूया. आणि हा.
मुक्ताई. जाधवांची कन्या, संत ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताबाई. हरिओम विठ्ठल.
धन्यवाद. खरोखर छोटेशीने चांगल्या पद्धतीने ते आपली फॅन्सी ड्रेस मधून आपली भूमिका मुक्ता इथे सादर केलेली आहे.
ओ साईडला वा.
ईशानी गंडा. राहू दे. स्पायडरमॅनने तिथेच पुस्तक काढली की
त्याचं ते घड्याळ वाजलं, घड्याळ.
त्याने.
मी आज सावित्रीबाई फुले बनली आहे. सावित्रीबाई फुलेंचा जन्म नायगाव इथे झाला. पुणे येथे शाळा सुरू केली.
भूत बनलंय.
धन्यवाद प्रांजल. पुढील.
हा बोला ना.
बर, तिने रुक्मिणीच्या वेशभूषेमध्ये पदार्पण केलेलं आहे. धन्यवाद रुक्मिणी. विठ्ठलाच्या शोधात राहता. कोणी पोरगी द्यायला तर इतके येडे नाहीत. आपल्याला अशी पोस्टर घेऊन फिरण्याची वेळ आली, याच्यासारखं दुर्दैव कोणतं आहे?
नमस्कार मंडळी, मी एक अ, सार्वजनिक सामान्य शेतकरी आहे. माझं गाव आटपाडी आणि माझं राहणार मी पांढरवाडीच आहे. तर आज आमच्या बाजार आहे आमचा. तर अ, तुम्ही लोकांनी आमच्या बाजारात या. गवारीची शेंग पंधरा रुपये पाव किलो आहे आणि शेवग्याची शेंग पण आहे.
आ
शेवग्याची शेंग ताजी ताजी आहे, तुम्हाला पाहिजे तशी पाहिजे तशी भेटल. पण अ, तुम्ही म्हणसाल दहा रुपयाची कोथिंबीर द्या, पण दहा रुपयाची कोथिंबीर आम्हाला परवडणार नाही, कारण आम या हा पोशाख करायचा माझा काही हेतू नव्हता, पण हे शेतकरी बांधवांना लय सपोर्ट केला पाहिजे आपण माऊली, कारण शेतकरी आहे तर आयुष्य आहे ना, आयुष्य आहे तर शेतकरी आहे. जय जवान जय किसान. तर अं, सर्वांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही कुठल्या पण म्हाताऱ्या कोताऱ्याकडनं भाजी घेताना त्याला म्हणू नका की दहा रुपये कमी करा, पाच रुपये कमी करा. तुम्ही त्यांना देताना दोन रुपये एक्स्ट्रा द्या. स- शक्यतो करून बाजारभाव मार्केटमध्ये जाताना तुम्ही तेव्हा त्यांना इथं असं बोलून दोन माझे शब्द संपवतो. जय जवान जय किसान.
खरोखर त्यांनी उत्कृष्टपणे पोशिंदा असतो, पण सगळ्यांना माहिती भाव आहे तो किती कमी असतो आणि शेतकरी आत्महत्या का करतो. आणि खरोखर यातून चांगला एक संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि या प्रभातच्या भूमिकेसाठी मी सुद्धा एक शेतकऱ्याचा सपोर्टर म्हणून एक आपल्या पुढे शेतकरी
हाय.
केल्यानंतर.
त्याच्या दृष्टिकोनाने मी त्यातून त्यांना इन्स्पायर होण्यासाठी नाही की ते चांगलं नाही पोरांसाठी, की त्यांनी खेळू नये किंवा एक काहीतरी एंटरटेनमेंट म्हणून मी आज बोलून आणलंय किंवा पोरांना पण त्यातून माहिती पडायला पाहिजे किंवा काय काय त्यासाठी बोलून आणलंय फक्त. हा,
ओरिजिनल पॅन आहे भाई.
खरोखर त्यांनी की काही रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, कशी जीवाला खातात रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या बापाच काळ दुष्काळ गिरट्या घाली, तवा शेतकऱ्याला कोणी नवाली, तवा शेतकऱ्याला कोणी नवाली, जसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, जसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, या भूमीचा भूमीचा मुळ. बर,
हर्ष चव्हाण त्याला फायर फायटर व्हायचा आहे. हा हा जी वेशभूषा जी आहे त्याची फायर फायटरची वेशभूषा आहे.
फायटर होण्याची इच्छा आहे पण नाव सांगण्याचं टेन्शन होते आता. ते आपल्या समोर आगमन करत आहे. काय म्हणली? ती आपल्या समोर मराठी मुलगी म्हणून आलेली आहे. धन्यवाद आकांक्षा. त्यानंतर पुढील स्पर्धक नाटक आपल्या समोरच आहे.
संतोष सर.
सांगा नाव. प्रसन्न. बर, तुझा पात्र परिचय करून देण्यासाठी माझ्याजवळ ये इकडे. आणि तू काय म्हणला ते तुझं पात्र परिचय.
ओ शेतकरी.
Krishna Prasanna Prasanna Atul Dhamal.
बर, त्याने श्रीकृष्णाच्या भूमिकेत वेशभूषा सादर केली आहे.
हा वाक वाक.
धन्यवाद प्रसन्न. आता ग्रुप ए संपलेला आहे आणि ग्रुप ए आपल्या समोर वेशभूषा सादर करण्यासाठी येत आहे कुमारी श्रद्धा मेंढे.
नमस्ते, माझे नाव श्रद्धा बालाजी मेंढे. मी आज जिजाऊ बनून आली आहे.
जाधवांची सून, शिवबाची माता, भाग्य भाग्य कोणतं अजून लक्ष भाग्य कोणतं लक्ष देऊन ऐका. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. धन्यवाद.
छान, धन्यवाद श्रद्धा. पुढील स्पर्धक आहे
My how are you? My name is Anusha Sandeep Bhise. C C I M.
Cinderella as English role model. धन्यवाद. आणि
अनिकेत दादाने दोन मिनिटं थांब.
माझे नाव अभिषा अतुल. मी माझे
मग मी मगाशी सरांनी जे एक कविता वाचली, अं, त्याचं पहिलं कडवं असं होतं की माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची काळजी झाली.
ए बाळा, इकडे बघ.
हे कविता राहिली, अं, पहिलं कडवं राहिलं होतं.
विवेक, बाजूला ना.
पण ज्यावेळी मुंबई मुक्तीसंग्राम झाला त्यावेळी प्रमुख भूमिका बजावणारे आपले अण्णाभाऊ साठेंनी गावावरून येताना आपल्या बायकोसाठी हे गाणं म्हणलं होतं आणि त्यांनी हे गाणं म्हटलं त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
ए बच्चा पार्टी, ए आमचा चिकन डिनर दिसू द्या. रिटर्न रिटर्न भाई, रिटर्न भाई, भाई एक बार भाई, भाई हेल्मेट पहन के भाई, भाई हेल्मेट पहन के भाई.
त्यांची असेल तर हे सुद्धा इथं लेखक वेगळा करला गेलेला आहे.
पाट.
ठीक आहे, आपला पात्र परिचय त्यांचा झालेलाच आहे. तर खरोखर आज छोटे, मध्यम आणि खुल्या गटात हे उत्स्फूर्तपणे सर्वांनी सहभाग घेतलेला आहे की प्राईज मिळो न मिळो, पण त्यांचं हे खरोखर गुणदर्शन झालेलं आहे. त्याचं काय अरे असेच एकदा ही आपली एक मराठी बाई बाजारातून येत असते. केळी असतात पण रस्त्यावर कशा खायच्या? मग तिने डोकं चाल चित्रपट पाहायला चित्रपट चित्रपटगृहामध्ये जातं. पण तिथे चित्रपटगृहामध्ये गेल्यानंतर त्यांना अडवलं जातं, सेक्युरिटी अडवतो. इथे फक्त प्रौढांना परवानगी आहे, त्यांच्याकडे एक छोटंसं मूल असतं, ते मूल ठेवून या घरी वगैरे मग पिक्चरला या. आता त्यांनी विचार केला आपलं घर तर खूप दूर आहे, मग आपण काय करायचं?
प्रभाताचा डायलॉग मार, डायलॉग.
मग त्यांनी आयडिया केली, एक बॉक्स घेतला, बॉक्समध्ये त्या मुलाला टाकलं, त्याचा आवाज बिवाज चालू थोडं जोश वाढलं.
डायलॉग बोल, डायलॉग, डायलॉग बोल.
थोड्या वेळाने एक दहा पंधरा मिनिटांनी परत गेटवर आले. लगेच त्यांनी विचारलं की तुम्ही आता गेले होते ना, म्हणजे मुलाला आम्ही घरी ठेवायला गेलो, तो आलो होता.
थांब ना.
नाही, हातात बॉक्स असला आहे, काय नाही जेवणाचा डबा आहे. लगेच ते सेक्युरिटी म्हणला, या जेवणाचा पण त्याचा झाकण जरा पॅक लावा, सगळं पिल्लं बाहेर यायला लागली त्यातनं. बरं, आणखी कोणाला काही थोडं मनोरंजन करायचं असेल तर कृपया आपल्यासमोर गीत. आपली भारतीय जी संस्कृती आहे ती आता आपल्या समोर प्रत्यक्ष दिसतंय की गावाकडची संस्कृती अजूनही टिकून आहे, पण शहर.